विषय बांगरला आम्ही भेटलो, त्यांचं काय म्हणणं आलं, जाधव साहेबांना फोन करा. जाधव साहेबांना फोन केला तर बोलले तिथं प्रॉब्लेम आहे. आम्ही प्रत्येकाला फोन केले, एम एस सी बीला केले,
अहो बंद करून टाका ना ते काम, पण तुम्ही ते गटर तिकडे ठेवले असे ओपन महापुरुषांसमोर, काय जरा डोकं बिकं पाहिजे ना. त्या माणसांमुळे आज आपण कुठल्या कुठे गेलेलो आहे हे विसरता कामा नाही त्यांनी.
त्यांच्याशी बोला, फोन कर.
त्यांना फोन लावून द्या ना साहेब जरा, आम्ही बोलतो ना त्यांच्याशी. म्हणजे हा महाराष्ट्रभर विषय गाजल्यानंतर त्यांना झोप झोपेतून जागे होतील का ते? असा काय विषय आहे का? त्यांना तुम्ही विचारा जरा, त्यांना फोन लावून द्या जरा. समाज झोपलाय काय बोलत नाही याचा अर्थ असा नाही की आपण कवर टांगून ठेवायचं तो काम. नाही जमत तर राजीनामा द्या ना, पगार देतो ना सगळे. त्यांना पगार कमी पडतोय काय कमी पडतोय काय आम्हाला कळत नाही, ज्यांनी की काम टांगून ठेवलेलं आहे. तिथून पुढे थोडं दुसऱ्या जागेवर असं तर काय वाटत नाही, पण बरोबर बाबासाहेबांच्या आणि महात्मा फुले आणि शाहू महाराजांच्या पुतळ्या समोरच ते एकदम हे झालेले आहेत, गटर ओपन करून ठेवली नसतं आम्हाला.
नाही बरोबर तुमचं
तिकडे महापुरुषांचे फोटो, आखलीचा भाग पाहिजे त्यांना, आखलीचा नाही काम करतो राजीनामा द्या आणि घरी बसा ना, काय फरक पडतोय आम्हाला. त्यांना सांगा होतं तुम्ही तात्काळ त्या जागेवर या, त्या जागेचं काय ते बघा आणि तेवढं ते मिटून टाका ते. त्याच्या चौदा तारखेला आम्ही बघा मग काय धुमाकूळ करू, मग आम्ही आंदोलन तर घेणारच आहोत त्या विषयावर. दहा तारखेचं आम्ही अल्टिमेटम दिलेलं, दहा तारखेपर्यंत तुम्ही तुमचं काम व्यवस्थित केलं तर ठीक आहे, नाही केलं तर मग आम्ही पुढे बघू मग पुढचं पाऊल काय ते. परत नाही करायचं होतं, तुम्ही तसंच ठेवून द्यायला पाहिलं होतं आणि केलं तर शेवटपर्यंत केलं पाहिजे होतं. महापुरुषांचे आम्ही अपमान सहन करणार नाही, तुम्ही त्यांना सांगा. त्यांना फोन लावा ना साहेब जरा,
त्यांना पो फोन केला.
त्यांना माहिती आहे विषय, त्यांना माहिती, जनतेने त्यांना दुपारी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, पण उडवडीचे उत्तर असल्यामुळे आम्हाला इथपर्यंत यावं लागतं.
ते ठेकेदारांना आपण पूर्वी पत्र दिले होते की बाबा पटकन लवकरात लवकर तू काम नारायणगावचे पूर्ण कर म्हणून.
अहो साहेब मला काय म्हणायचं,
ते त्याला पत्रव्यवहार पण केला, तसं आपण केलं काहीच कारवाई केली असंही नाही केलं पत्र.
अहो दिसते ना साहेब, आठ नऊ महिने झाले ना, वर्ष झालं गणेश त्या गोष्टीला.
ते वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. हो.
रस्त्याचं टेंडर निघून तो काम चालू करून मी जाधव साहेबांशी बोललो ना, त्यांचं असं म्हणणं आलं का हे काम आम्ही तीन वर्षांपासून चालू केले, तीन वर्ष झाली.
हम्म. हम्म, झालं.
ठीक आहे ना. आता त्यांना तांत्रिक अडचणी दिसायला लागल्या, काय तिथं बाबा गटर लाईनचा प्रॉब्लेम आहे, तिथं एम एस सी बीचा प्रॉब्लेम आहे, बी एस एन एलच्या येणाऱ्या वायरिंगचा प्रॉब्लेम आहे.
हम्म. वायर हो.
मला सांगा, एखादं जर काम जर तुम्ही घेताय तर आराखडा केला पाहिजे ना, ह्या ज्या टेक्निकल बाबी आहेत त्या आधीच क्लिअर केल्या पाहिजे ना.
आणि मग काम केलं पाहिजे ना. बरं, पूर्ण सगळं झालं तर केवळ तेवढा जो दहा बारा फुटांचा पॅच आहे तेवढंच काम अपूर्ण राहिले, ते जाणीवपूर्वक ठेवलंय का काय असं होतं ना.
तर जातीवादी दिसून येतो ना साहेब, असं काय करता तुम्ही?
नाही तसं आहेच आहे.
हा, त्या मूर्खांना ऐका ना, त्या
नाही, विषय क्रिटिकल आहेच आहे.
कसं होतं
मूर्खांना सांगा का हे तुम्ही वातावरण वाढू नका, तुम्हाला नाही जमलं ते सगळं बंद करून टाका, ते झाकून टाका ते सगळ्या गोष्टी, पण हे असं ओपन ठेवू नका.
हा,
विषय असा होतोय की बांगरला फोन केला तर बांगर म्हणतोय माझा काही प्रॉब्लेम नाही, जाधव साहेबांशी बोला. जाधव साहेबांना बोला तर माझा काही प्रॉब्लेम नाही, बांगरशी बोला. पुन्हा एम एस सी बी वाल्यांचा प्रॉब्लेम आहे,
एम एस सी बीला आपण पत्र दिले की बाबा तुम्ही तुमचे शिफ्टिंग करून घ्या माझं आणि काय फी द्यायला तयार आहे आपण त्यांना.
दिलं ना मग. आता हे बघा साहेब, मला काय म्हणायचे मला काय म्हणायचंय
अहो तुम्ही सांगा ना काय प्रॉब्लेम होतो ते, जाऊ ना आम्ही बोलू त्यांच्याशी, पण ते ओपन तरी झालं पाहिजे.
हो.
तुमचंच कॉर्डिनेट एकमेकांशी नाही, पत्र घेऊन तुम्ही अर्धा दोन दोन तुम्ही दोन महिने नुसतं बिस्तर पडलेले असे नाही ना साहेब जमत, त्याला चालना भेटली पाहिजे ना साहेब.
हे बघा, चौदा चौदा एप्रिलला सुद्धा तिथं कार्यक्रम होता. त्याच वेळी आम्ही बांगरला सांगितलं होतं की हे तुम्ही तुमचा विषय तो क्लिअर करा.
हं,
तिथं ते रस्त्यावरची झाडं कापून तिथं टाकली होती, त्यांना त्याच वेळी झालं, त्यांनी ते आत्ता सुद्धा तिथलं काढलं.
हं, हं.
म्हणजे सात महिन्यांपासून हा विषय पेंडिंग. आत्ता सुद्धा दहा पंधरा दिवसापूर्वी बांगरशी बोलणं झालं तर लेखा मी दहा दिवसाच्या आतमध्ये काम फिनिश करतो, अजूनही व्हायना. मग नेमका आता तुमचा प्रॉब्लेम आहे का ठेकेदाराचा प्रॉब्लेम आहे?
तुम्हाला कळू ना, मी लेखीच कळू ना,
नाही नाही लेखी नाही साहेब आम्हाला ते तुम्ही ना
हा नाही, लेखी कळवा.
लेखीच द्यावंच लागणार ना तुम्हाला.
ते नाही नाही लेखी
हो
तर तुम्ही पत्र
द्या तो भाग वेगळा, पण तुम्ही ना ते काम पूर्ण करणार ते झाकून टाका.
काम आपण नाही ना ते ते कसं.
दोन ऑप्शन आहे, तुम्ही ना वर्षानुवर्ष तुम्ही टांगवा, तो विषय नाही, तो तुमचा वैयक्तिक काय असेल भाग आम्हाला माहिती नाही, पण त्या महापुरुषांच्या पुढे तुम्ही गटर अशी ओपन करता, लोकांच्या याच्यामध्ये तर प्रसाद पुढे चढवलेला जातो, पण आम जायला पण जागा नाही त्या गोष्टीवर.
हो.
गटर ते मच्छर, अहो ते किती घाण वाटते ते निर्लज्ज सारखं, लाज वाटते आम्हाला तिकडं हे सगळं बघून.
तर साहेब कसे आहे, आम्हाला आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे, आता पत्रव्यवहार करतोय, काम लवकर चालू करा. मी तर म्हणतो दोन दिवसाच्या आतमध्ये चालू करा आणि काम फिनिश करा. त्यांना जाधव साहेबांना तुम्ही सांगा, फोनवर जरी त्यांच्याशी बोललं तर त्यांची भूमिका व्यवस्थित नसती. त्यांना जर असं वाटत असेल किंवा कार्यकर्त्यांना आम्ही बोलू, उडवडची उत्तरं दिलू देऊ, हे होणार नाही.
हं.
त्यांना तुम्ही आता आम्ही ऑन पेपर तुम्हाला दिलेलं आहे, काम करा अगर करू नका, आम्हाला देखील लेखी खुलासा तुम्ही द्या, काय विषय आहे तुमचा, आम्हाला पत्रव्यवहार झाला पाहिजे. आणि काम करायचं असेल तरी सांगा.
नाही होईल नाही नाही काम तर होणारच आहे ना, काम पेंडिंग राहणार नाही, फक्त
हा
अहो पण झालं ना त्याला वर्ष, मला काय म्हणायचं, तुम्ही काम पेंडिंग ठेवले ना, तुम्ही काहीतरी टाका ना त्याच्यावर साहेब.
काय प्रॉब्लेम झालं नाही का ना. नाही, तो तो पोर्शन आहे ना, तो वर्षभर नसेल पेंडिंग, तो आता एवढंच खोदलेला आहे मला वाटतं. त्याच्या पलीकडचं खोदलं होतं आपण, जिकडे जिकडे खोदून आपण पूर्ण करत परत चालू होतो, जिथं काहीतरी प्रॉब्लेम आहे.
ऐका ऐका ऐका, विषय काय झाला, तो विषय काय झाला माहिती आहे का?
साहेब मी म्हणतो एक दिवस का ना हो, अपमान सहन करेल का?
नाही नाही, ते बरोबर त्यांचं
तिथं प्रॉब्लेम असू द्या, समजा ड्रेनेजचा आधीचा प्रॉब्लेम असू द्या किंवा काय असू द्या, पण मी काय म्हणतोय, समजा एखादं काम जर तुम्ही घेतलंय तर आधी त्यातल्या टेक्निकल गोष्टी ब- बाजूला करून मग त्याला पाहिजे ना.
ते करायला पाहिजे, करणार. हो हो.
आता जर फार तिथं काम सगळं येऊन तिथं थांबते आणि मग आता तुम्हाला टेक्निकल एरर दिसायला लागले का, असं होतं ना.
साहेब, एक छोटीशी गोष्ट मला सांगा, जर कोणत्या अधिकाऱ्याच्या पीडब्ल्यूडीचा जो कोणी अधिकारी असेल त्याच्या घरासमोर अशी गटर लाईन खोलून ठेवली त्याला चालेल का साहेब? तो सहन तरी करेल का साहेब?
नाही चालणार, पण ती नाही, तिथला प्रॉब्लेम तो आता झालेला आहे.
हा, आणि ज्या माणसाने हा देश घडवलाय,
नाही, आम्ही आम्ही काय
ते प्रॉब्लेम
ज्या माणसाने हे संविधान लिहिलंय, तुम्ही त्या माणसाला तुम्ही असं तुम्ही गटरासमोर तुम्ही म्हणजे ते काय ठेवल्यासारखं झालं, म्हणजे डोक्याचा भाग पाहिला ना साहेब.
बसलो बाबा, आम-
कोणी तो अधिकारी, त्याला बोलवा ना, त्याला तुम्ही फोन लावून द्या ना, आता उद्या आम्ही त्यांना भेटू.
नाही, त्यांना तुम्ही मेसेज द्या,
हो, आता हेच पाठवलंच आहे मी मेसेज.
त्यांना मेसेज द्या की बाबा हा विषय क्रिटिकल आहे, तुम्ही लाईट
फोन लावून द्या, नाही तर आम्हाला सांगा उद्या भेटायला, त्यांना सांगा उद्या स्पॉटला या तुम्ही, उद्या स्पॉटला येऊन पाणी करणार तर म्हणा आम्ही इकडे येऊन बघा मग काय करतो ते, मग काय होईल ते होईल, मग आम्ही पण नाही कोणाला यायचं.
एवढं लाईट लाईटली घेऊ नका म्हणा, हा विषय खूप आहे,
हा,
ठीक आहे.
आम्ही ते तिथं ढकलून देऊ बाबा.
साठी आम्ही फार जीव द्यायला तयार आहे, आम्हाला काय घेणं देणं पडलंय बघ, कोणता अधिकारी असू काय असू.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.